आपण बघत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji News. बेबाक बोलणारे मनमिळाऊ स्वभावाचे मोहम्मद इमरान मिठ्ठानी यांचा वाढदिवस मित्रपरिवाराने उत्साहात साजरा केला. इमरान मिठ्ठानी यांचा वाढदिवस मित्रपरिवाराच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त इमरान मिठ्ठानी यांचे सर्व मित्रमंडळी उपस्थित होते. तसेच इमरान मिठ्ठानी यांना पत्रकार जावेद शहा, तेजस अभ्यंकर, मोहम्मद सलीम सेठ, सलामुद्दीन, काँग्रेस अल्पसंख्याक शहर अध्यक्ष सलामभाई chicken centre, Raju Seth Qureshi, Abdul Kaleem member, RTO agent Rajiv Khan उर्फ राजा खान, शहा समाज संघटनेचे इद्रिस शहा, मुजामिल रजा, मोहम्मद अबिल, जानीभाई मुजाम्मिल अली यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी इमरान मिठ्ठानी यांना मित्रपरिवाराने फुलगुच्छ देऊन वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या. यावेळी इमरान मिठ्ठानी यांनी सर्व मित्रमंडळींचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. जावेद शहा, Anjangaon Surji News.